नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजलेले आहेत. चालू आहे बघा आपलं, आईचं चालू आहे आमच्या पाय वाजलं, पाय आणल्यात गॅसवर.
ते पण दाखवते होय.
हो मग काय ए काय पाय भाजणं चालू आहे.
हा? हा?
परत इकडे आणल्यात खेकडे, दोन किलो खेकडे आणलेले आहेत.
त्यात खोलून हे करायचं ना.
तर शाहूसाठी आणले बघा खाऊ, जिली आणलेली, जिली. हां खा जिली. किट्टीसाठी पण आणले आज कॅट फूड आणले मोठा पुडा. है किटे हां तुझं काय झालं अजून
केवढ्याला एक मिळाला?
सांगते किती
हा,
किती वेळ चालला भाजायच्या?
अजून लय वेळ भाजायला लागतात.
हां का,
हा.
भाजा मग आता काय. तू काय करते?
ते धुवून घेते.
दोन घेते. खेकडे साफसफाई चालू आहे बघा आता, जिवंतच आहे अजून.
तिथंच आहे खाली किचनच्या तिथं डब्यापाशी
काय
डब्यापाशी डब्यापाशी.
तर फोडा लागा ना आतून, फोड ना मग.
हा, हे आतून असं
साफ करायला बघा बाकी सगळे चांगले.
काय तिला काय पाहिजे बघा. अरे कुठं
हां
असं काय ह्याच्यात टाकू पिशवीवर का?
टाक सगळी घाण पिशीवर, फोड दे. जमन ना तुला का येऊ मी?
हा, नाही जमन मला. मोठे मोठे आहेत ना
जमलं बघा फोडायला. थांब मी येऊन देतो काय पाहिजे तुला.
हे असे सगळे फोडून घ्यायचे, मग धुवून काढायचे. बघा हे असं घ्यायचं, मोठे मोठे आहेत ना, थोडंसं अवघड जातं मग.
फोड चांगले.
अजून जिवंत
हळूहळू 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 गडबड करू नको. म्हटली काय पाहिजे?
काय नाही काय नाही, जाळी पाहिजे होती, सापडली
सापडली का? बास की आता त्याला काय जाळती काय?
नाही. त्याचे केस हे निघायला पाहिजे ना.
चावड्या एका जागी बस की बाळू, बस येतो शिशाकडे. जेवण करून जाऊ, जेवण करून मग जाऊ शिशाकडे. हां हां जाऊ जाऊ जाऊ. तू या एका जागेवर बस इथं, आपण जाऊ एका जागेवर बस तिथं. ते जेली खाऊन घे, जेली झालं का?
नाही अजून
धुवा लागेल त्याला चांगलं परत.
चांगलं धुवायला लागणार त्याला.
मला नख नाही येत ना.
निघले की तरी?
हे आणा, चमचा आणा बरं जरा.
चमचा आणू का?
हां.
चमच्याने निघाला, ते जरा मोठे आहेत ना खेकडे.
खेकडा.
दे.
खेकडा. तुम्ही थोडी मदत करा ना.
हम्म, थांब.
हे टाकून द्यायचं आणि हे घ्यायचं.
किती राहिलं?
आहे ना अजून.
किती भाषे लागली ते नक्की पण चालतात. नक्की आहेत ना ते?
हम्म.
चांगले धुवा त्याला नंतर. हम्म, थांब.
हा.
हां, काय?
काय शाहू?
काय फोडून देतो, थांब जरा, फोडून देतो, थांब. चांगले धुवा त्याला पाच सहा पाण्याने.
हां, धुवायच लागणार.
आतलं ते पिवळं वगैरे सगळं काढ.
हां.
त्याचे ते वरचे ते केस असतात त्याला.
मग काय सगळं काढायचं स्वच्छ.
मटेरियल कमी घाणच नाही निघती ना.
मग.
जळून जाईल ते. हां, निघलं का?
हम्म.
ठीक आहे, ते निघतेच की सगळं.
निघते म्हणजे हे हे हाड हाड दिसतात का तुला? हाड दिसतात.
बरं ठीक आहे, बघ बघ आता कसं काय करू का बंद?
नको, राहू दे.
बस तिकडे बस नाही का जागेवर जा.
तिला बघायचं मम्मी काय करते. शाहू, तुला खायचे ना खेकडे? खेकडे खायचे ना? कसे खायचे? हां, कसे खायचे?
कसे खायचे?
कसे खायचे?
असे खायचे? बरं ठीक आहे, चल. बरं.
हां.
हम्म.
हां.
चांगली शिप पांढरी शिपूट निघा, परत धुवा त्याला.
अजून धुवायचे त्याला दोन तीन पाणी. हे पण टाकतात काय काही लोक भाजीमध्ये, नाही का?
काय हे?
हां, मी व्हिडिओ बघितले होते यूट्यूबवर.
शी. ते नाही टाकत.
आपण नाही टाकत, पण काय काही लोक टाकतात.
पिवळं पिवळं खायचं ते पिवळं.
ते पिवळं पण खातं त्याच्या पोटातलं.
पिवळं काय नाही तुला? हां.
ते का तोडायला ते.
व्यवस्थित काप हातावर नाही तर. किटी तू दिलं का किटीला? तू किटीला दिलं का? खाऊ दे, जाऊ दे. दूर झाला नुसता घरामध्ये, खिडकी उघडलं पाहिजे. भाजले तर नुसतं दूर झाला घरात.
हम्म? राडा भाग असला झाला घरामध्ये. आता आम्ही दोघंच गेलतो बाहेर, चावलं ठेवूनच गेलो होतो. गार लागते म्हणले बाहेर. ए बॉब्या खा की चावड्या त्या बॉब्या इथे का ठेवल्यात? काय माहिती कोणी ठेवल्या, तूच ठेवल्यात त्या. जा दरवाजा लाव, मच्छर आहेत.
राहू दे ना, धूर जास्त तोपर्यंत.
अगं मच्छर आहेत ना आतमध्ये.
नाही येत.
फरशी फुटन खाली ये की जरा.
पुढं फोडू.
मग तुला मी म्हटलं होतं कट करू नको, नको म्हटली, असंच घेऊन ये.
नाही नाही, हे मांस सगळं गेलं असतं. हे मांस मी दगडावर फोडून आणन बाहेर जाऊन. हे कसं निघतंय पाहिलं का? हे
किती होती आता?
तेवढं दोन काढते ना.
मोठे आहेत ना हे बघू ना अंगा. बापरे,
बारकी बारकी काय तोडते येतोय.
झाले बघा साफ वगैरे आता खेकडे. काय चाललंय, झालं का नाही तुझं?
हे काय झोपते बाळा.
निघले चांगलं?
हा.
हातावी ना, हातावीन व्यवस्थित हे कर. आता काय कांदा कापती, काय करते आता?
हां, कांदा ते भाजून घेते मी. हे खेकड्याची पातळ भाजी बनवते.
झालं बघा, दोन दोन एकदम चकाचक झालं बघा, मस्त धुतले आता कांदा.
बघा ना किती स्वच्छ दिसते. हां, तवा गरम करायला ठेवला, कांदा भाज भाजायचा.
इथे ताव्यावर काय करते आता? ठीक आहे, उरका पटकन, लय भूक लागली बघा आता. हे बघून हे बघून तोंडाला पाणी सुटलं दिसतं माझ्या.
मला खोबरं द्या बरं थोडं डब्यात काढ.
काय करणार मग आता? चला, हे झालं का तुझं? हा ये रे चौकात चल. अरे बाहेर पाऊस येतोय. बरं आई संग घरात या. आई यावं लक्ष ठेव. काय म्हणते तू?
मला जरा खोबऱ्याचं काढून द्यायचं.
कुठला डबा आहे खोबऱ्याचा?
बघा, ह्याच्यात खोबरं
तो डबा ठीक. तो झालं का नाही अजून चिरून?
नाही.
तेवढा काय टाकायचं?
हम्म.
काय जम्बो बांधायचा आहे? जम्बो बांधायचा आहे. थांब बांधतो थोड्या वेळ, थांब थांब जा, मम्मीचा स्वयंपाक उद्या.
थांब बाळा.
आता इकडं दुसरं वाटण चालू आहे बघा. वाटण म्हणजे ते ह्याच्यासाठी, पायांसाठी, हळदी मिठासाठी.
होते जगातलं पाणी.
आणि हे वाटण केलं आहे ते खेकड्यांसाठी. काय रे झालं ना आता कांदा? चावल झाली जिरी खाली, परत परत एक दुसरी परत फोडली. एवढा जबरदस्त पाऊस पडतोय बघा आमच्या इथं, लय जबरदस्त पाऊस पडतोय. सगळीकडं पाणी पाणी झालं सगळीकडं. पाऊस काय थांबाय नाव घ्यायना बघा, हप्ता झालेला आहे, लय जबरदस्त पाऊस पडायला लागलेला आहे. हम्म? सगळा चिक्कल झालाय वल्लीकडं, सगळीकडं चिक्कल झालंय सगळीकडं. असं लांबचं काय दिसतच नाही बघा. काय करायचं आता, पावसाने तर नको नको केलं बघा, कामाला पण जाता येणार नीट. तर मित्रांनो आता स्वयंपाक वगैरे झालाय बघा. आता लाईटी गेल्यात बघा, परत सारखीच लाईट जायला लागली आहे. पावसाचं वातावरणामुळे सारखी लाईट जाते बघा. काय भाजी वगैरे झाली आता मस्त, खेकड्याची भाजी ही. आणि त्यात काय कुकरमध्ये
हम्म. त्यात पाय आणलेले उकडलेले.
ते उकडलेलं पाय त्याच्यामध्ये.
हां.
हम्म. काय करू आता, लाईटीने नको नको केले बघा.
हम्म.
काय करायचं आता?
खेकड्याची भाजी.
हम्म, खेकड्याची मस्त झाली भाजी हा.
हम्म.
हम्म. आमचं बघा काय झालं आमचं, उड्या मारून चालले इकडून तिकडून, काय घेणं देणं नाही त्याला, कशाचं काय घेणं देणं नाही, नुसतं खेळायचं सुचतं इकडून तिकडून. झालं आज लय म्हणजे लय वांदा केलं बघा लाईटीने, सारखी लाईट जाते. अंधार भुडकी नुसतं बाहेर बघा, काही दिसणार नाही बाहेरचं. बस की रे एका जागेवर, इकडून तिकडून काय उड्या मारतोय? हां
अरे
पडली का? तू काय करते आता?
पाऊस अजून चालू आहे.
हं?
पाऊस
गार लागतंय बाळा, लय गार लागतंय ग चाऊ, मला गार लागतंय. हो चाऊ गार लागतंय ग.
तू लावती का बटणं लावती बघ.
हा लाव बटन लाव, लाव लवकर बटन.
झाला बघा आता स्वयंपाक वगैरे मस्त, सगळ्यांना वाढून घेतोय. तर लाईट वगैरे आली बघा आत्ताच. हां हां खातो खातो मी, हिला पण दे, चावलं दे. आता घेतलं सगळ्यांना जेवायला. आईचं चालू इकडं इकडं मला नको होतं तरी दिले मला ते, खातो आता काय करू. चावलं दे की, घे तुला पण.
देते.
या सर्वांनी जेवायला मित्रांनो.
हम्म, मस्त झाले, एक नंबर झाली बाबा भाजी. चावला घे, हा घे चाव तर.
शावला तुम्ही चारा ना, शावला शावला खाता का गरम येतं.
तू खाते का हाताने?
नाही गरमी.
गरम आहे, मी चारू का मग?
नाही.
मग
गरमी नको.
बरं मी चारू, थांब. चावला चारतोय. चावला लय आवडत बघा खेकडे. अ चाव खाशील ना? तुला आवडतात ना? बघा हे नाली एवढी मोठी. बघा आता चावची कशी खाती. छान आहे का? मित्रांनो आता जेवण वगैरे झाले बघा, आता मस्त बसलो आता आम्ही चाव संग खेळ. चाव चावला जम्मू बांधलो आता, तर चाव म्हणते नाही मला बांधायचा. हां मम्मी रडते का?
माझ्या माझ्या केसाला बांधलं म्हणते.
खाली पडलं.
हम्म.
चावला बांध ना मग, चावला बांध. झोप आली तुला? मग मग अशी चांगलं कुठे मारत होतं, का रडत होतं का?
जम्बो घातला म्हणून. अगं पडशील.
पडशील तिकडं खाली.
अरे बापरे, अरे बापरे,
आता नाटकी बघा तुझी. नीट बस बाळा,
अरे लागल.
लागन. हे
बापरे.
काय बघ खेळायला नुसतं येडावणी करतो बघा. अरे लागन चाऊ. गेलती ना, भरली का टाकी?
हम्म. भरलं पावसामुळे.
मग आता चालू आहे का बंद आहे?
बंद केली आता.
तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करू एंड. ए काय करतोय तू? पडशील ना मागं.
अरे शाहू का असं करतो?
एका जागा बसली आता चल झोपायचं.
उड्याच मारतो नुसतं, उड्या मारतो.
मागं जण उड्या मारती बघा. बस झालं, चल आता झोपायचं आपल्याला आता, चल. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ करू एंड. आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून सांगा.
अगं पडशील.
व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हां, आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा विसरू नका. हां बोल बोल बोल.
आणि चायनीज खायची.
चायनीज खायचं बाई.
चायनीज खायचं
नको. आणि
आणि काय बघा हे आता आता जेवण केलं ना, आता चायनीज खायचंय. हां काय खायचंय?
केळी खायची, केळी.
हां काय
केळी खायची, केळी.
काय शाहू?
केळी खायची.
दही खायचंय?
नाही, केळी खायची.
काय म्हणते हो?
केळी.
चेरी नाही का ते जेली.
जेली. जेली सकाळी करून खाल्लं ना आपण.
उद्या आणतो, उद्या उद्या आणतो,
नाही खायची केळी.
उद्या आणतो, उद्या उद्या उद्या.
एक एक आठवतंय ना,
केळी खायची.
हां चला मित्रांनो बाय.
एक एक आठवतंय.